हॅलो, तर आज आपण बघूया आपला पहिला धडा माझे गाव. तर बघा, या चित्रामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू किंवा माणसं आणि निसर्ग दिसत आहे, बरोबर? सोबतच काही गाड्यासुद्धा आहेत. मग या चित्रावरून आपल्याला समजून घ्यायचं आहे की वर खाली, आत बाहेर, पुढे मागे यासारखे शब्द आपण केव्हा वापरू शकतो. तर बघा, आता हे जर तुम्ही झाड बघितलं तर या झाडावर पक्षी बसलेले आहेत, बरोबर? इथे आपल्याला हा कावळा दिसतोय, इथे हा माकड दिसतोय. म्हणजेच काय, झाडावर माकड आणि झाडावर कावळा बसलेले आहेत. त्यानंतर जर तुम्ही झाडाखाली बघितलं तर इथे काय आहे, मांजर बसलेलं आहे. म्हणजे ते आपण असं म्हणू शकतो की झाडाखाली मांजर आहे. त्यानंतर जर तुम्ही हे गेट पाहिलं तर या गेटच्या समोर किंवा गेटच्या जवळ हे काय आहेत, दोन मुलं उभारलेली किंवा चाललेली आहेत. त्यानंतर रस्त्यावर रस्त्यावर काय आहेत, गाड्या आहेत, बरोबर? वर खाली, आत बाहेर आणि पुढे मागे. आता हे जर गेट तुम्ही पाहिलं तर या गेटच्या आतमध्ये का कोण कोण आहे बघा. हा गाईचा एक गोठा आहे, त्यानंतर हे एक कुत्रं दिसते तुम्हाला, हे छोटंसं एक घर आहे, त्यानंतर हा वासुदेव आहे आणि ही दोन माणसं आहेत. ही काय आहेत, गेटच्या आतमध्ये आहेत. आणि गेटच्या बाहेर काय दिसते आपल्याला, तर हे झाड आहे, बरोबर? हे गेटच्या बाहेर आहे. त्यानंतर बघा, सूर्य काय आहे, डोंगराच्या मागे आहे, बरोबर? आणि डोंगराच्या पुढे काय दिसते आपल्याला, तर नदी दिसतीये. हे म्हणजे पुढे आणि मागे. तर बघा, आपला दुसरा धडा आहे कोंबडा कोठे. म्हणजे काय, हा जो चित्रात तुम्हाला जो कोंबडा दिसतोय तो कुठे आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर बघा, एक कोंबडा दिवसभर इकडे तिकडे फिरतो. चित्रात तो कोठे उभा आहे आणि जिथं उभा आहे त्या शब्दाला आपल्याला काय करायचं आहे, गोल करायचं आहे. तर पहिल्या चित्रामध्ये ह्या तो आपल्याला दिसतोय की ह्या तो ह्या खांबावर उभा आहे, बरोबर? ह्या खांबावर. हा खांब ह्या खांबापेक्षा काय आहे, जाड आहे, बरोबर? म्हणून त्यांनी इथे काय विचारलंय, जसे कोंबडा जाड किंवा बारीक खांबावर उभा आहे. मग इथे तुम्हाला दिसते की तो जाड खांबावर उभा आहे, बरोबर? म्हणून यांनी इथे जाडला गोल केलाय. त्याच्यानंतर या दुसऱ्या चित्रामध्ये बघा, कोंबडा कसला, ह्या एकदम छोटा जो खांब आहे ठेंगणा त्याच्यावर उभा आहे आणि इथे एकूण तीन खांब आहेत, बरोबर? मग इथे काय विचारलंय, कोंबडा मधल्या खांबापेक्षा उंच किंवा ठेंगण्या खांबावर उभा आहे. आता हा जो मधला खांब आहे तो काय आहे, ह्याच्यापेक्षा, ह्या पहिल्या खांबापेक्षा ठेंगणा आहे, पण ह्या शेवटच्या खांबापेक्षा काय आहे, थोडासा उंच आहे. मग आपल्याला काय विचारले, कोंबडा मधल्या खांबापेक्षा, आता हा झाला मधला खांब, पण कोंबडा कुठे बसलाय, इथे सगळ्यात ठेंगण्या खांबावर. मग हा मधल्या खांबापेक्षा हा खांब काय आहे, ठेंगणा आहे, म्हणून आपण ठेंगणाला काय करणार, इथे गोल करणार. कोंबडा मधल्या खांबापेक्षा ठेंगण्या खांबावर उभा आहे. शेवटचं बघा आता हे चित्र, याच्यामध्ये तुम्हाला तीन लाकूड दिसत आहेत, बरोबर, लाकडाचे ओंडके दिसत आहेत. तिथे काय आहे, कोंबडा दिसतोय आपल्याला हा वाला. आता बघा विचारले काय, कोंबडा मधल्या ओंडक्यापेक्षा आखूड किंवा लांब ओंडक्यामागे उभा आहे. जर तुम्ही चित्रात बघितलं तर तो सगळ्यात मोठ्या, बरोबर, सगळ्यात लांब जो आपला ओंडका आहे त्याच्या मागे उभा आहे. मग आपल्याला विचारले काय, मधल्या ओंडक्यापेक्षा. आता हा झाला मधला ओंडका, मग ह्याच्यापेक्षा हा जो मोठा जो ओंडका आहे त्याच्या मागं कोंबडा उभा आहे, म्हणून आपण काय लिहिणार इथे, कोंबडा मधल्या ओंडक्यापेक्षा लांब ओंडक्यामागे उभा आहे, बरोबर. आता आपण बघूया आपला तिसरा धडा, आधी नंतर. ठीक आहे, आता इथे आपल्याला काही क्रिया दाखवलेल्या आहेत चित्रांमधून. इथे हा मुलगा काय करतोय, त्याच्या ब्रशवर त्याची टूथपेस्ट जी आहे ती घेतोय आणि दुसऱ्या चित्रामध्ये तो ब्रश करतोय. मग आपण याच्यामध्ये आधी कोणती क्रिया करतो, तर पहिल्यांदा आपण ब्रशवरती टूथपेस्ट घेतो आणि त्यानंतर ब्रश करतो. मग आपल्याला यांनी काय विचारलंय की आधी घडणाऱ्या कृतीखालील चौकट रंगवा. ठीक आहे, मग आधी कोणती क्रिया करतोय, तर ब्रशवर टूथपेस्ट घ्यायची. म्हणून आपण काय करणार आहे, ह्याला तुमच्याकडं जो कलर असेल त्या कलरने तुम्हाला हा ही चौकट काय करायची अशी रंगवायची आहे. त्यानंतर पुढचा बघा, पुढच्या चित्रामध्ये काय दिसतंय, एक जी महिला आहे ती काय करते, गाडी चालवतीये. इथे ती पहिल्यांदा काय करतेय, तर हेल्मेट घालतीये, बरोबर. तिचं हे मागं घर दिसतंय आपल्याला, त्या घराच्या समोर ती उभी आहे आणि तिचं हेल्मेट घालतीये. आणि दुसऱ्या चित्रात आपल्याला दिसतंय की ती रस्त्यावरून ती गाडी चालवत जातीये. मग इथे आपल्याला काय विचारलंय, तर नंतर घडणाऱ्या कृतीखालील चौकट रंगवा. पहिल्या चित्रात आधीचं दाखवले आणि दुसऱ्या चित्रात आपल्याला नंतरचा विचार करायचा आहे. मग नंतरचं चित्र कोणतं येणार, तर हे दोन नंबरचं, जिथे ती गाडी चालवतीये. मग त्याखालील चौकट आपल्याला काय करायची आहे, रंगवायची आहे. मग ही आपण चौकट रंगवली, बरोबर.
आता बघा, आपला <clears throat> चौथा धडा आहे जवळ आणि दूर. तर बघा इथे काय लिहिलंय, चित्र बघा आणि शाळेपासून कोण जवळ आहे त्या जवळील चौकट रंगवा. आता ही तुम्हाला शाळा दिसतीये, ह्याच्यामध्ये ही एक आहे ती मुलगी आहे आणि इथे हा मुलगा आहे, बरोबर. आता जवळ कोण आहे शाळेच्या? बरोबर, मुलगी काय आहे शाळेच्या जवळ आहे, मुलगा अजून थोडासा लांब दिसतोय आपल्याला. मग जो कोणी जवळ आहे त्याच्या जवळची आपल्याला चौकट रंगवायची. मग मुलगी जवळ आहे म्हणून आपण तिची चौकट इथे रंगवणार. सोपं आहे ना? आता पुढच्या चित्रात बघा, चित्र बघा आणि पाण्याच्या भांड्यापासून दूर असणाऱ्या कावळ्याच्या चित्राखालील चौकट रंगवा. आता बघा, हे जे तुम्हाला गुलाबी रंगाचं दिसतंय ते काय आहे? पाण्याचं भांडं आहे. आणि इथे हे दोन कावळे दिसतायत. हा जो कावळा आहे तो ह्या भांड्याच्या अगदी जवळ आहे आणि हा जो कावळा आहे तो थोडासा लांब दिसतोय. मग आपल्याला दूर असणाऱ्या कावळ्याच्या चित्राखालची चौकट रंगवायची आहे. मग हा दूर आहे म्हणून आपण याच्या खालची चौकट इथे रंगवणार आहे.